शारीरिक तंदुरुस्ती आणि आरोग्याविषयी जागरूकता निर्माण व्हावी म्हणून फिट इंडिया या उपक्रमाअंतर्गत एव्हरी संडे ऑन सायकल हा उपक्रम धाराशिव शहरातही राबवण्यात आला. या उपक्रमात शहरातील आरोग्यविषयक सजग नागरिक, सायकलप्रेमी, विद्यार्थी आणि अधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जिल्ह्यातील नागरिक, शासकीय कर्मचारी आणि फ्युचर सायकलिंग ग्रुप यांच्या सहकार्यानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नागरिकांच्या आरोग्यासाठी केंद्र सरकारच्या फिट इंडिया मूव्हमेंट अंतर्गत विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून फिट इंडिया सायकलिंग ड्राईव्ह उपक्रम सुरू करण्यात आलाय.
या अ, सायकल मुवमेंटमध्ये सहभागी आहोतच, परंतु शालेय विद्यार्थ्यांनी तसेच सर्व वयोगटातील सर्वांनीच या अ, सायकल अ, चालवण्यामध्ये आणि आपल्या दररोजच्या सकाळच्या व्यायामामध्ये नक्कीच सहभागी झालं पाहिजे. आम्ही सर्वांना एक आवाहन करतोय की अ, आता एक कुठेतरी वेळ आली आहे की हा कमीत कमी आपल्या दिवसातील एक ते दीड तास मोबाईल सोडून अ, आपण स्वतःच्या अ, मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी कुठेतरी सकाळचा आता व्यायाम करणं गरजेचं आहे.